लडका बोलली आणि भाई कि नमस्कार बोलू मारती केवाने श्रद्धांची बाहेर काय उभे करू सगळे बसले ज्या निवडणुका आता जाहीर झालेल्या त्याचं मतदान हे सात तारखेला आहे तर आपले उमेदवार भाऊ राजेंद्र लावंगरे भाऊ हे जिल्हा परिषदसाठी घड्याळ या चिन्हावर उभे आहेत आणि पंचायत समिती गणामध्ये ते हेलिकॉप्टर या चिन्हावर आहेत तरी आपल्याला सर्वांना विनंती आहे की ही दोन चिन्ह आपण लक्षात ठेवावी आणि अजितदादांना एक शेवटची भाव भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून ह्या चिन्हावर मतदान करून अजितदादांना आपण एक शेवटची श्रद्धांजली व्हावी एवढीच माझी विनंती आहे वास्तविक पाहता सैदापूरचा विकास बघितला आपण गेल्या पाच वर्षात तर काही सांगण्याची गरज नाही सायदापूरचा विकास हा तुम्हाला येताना रस्त्यानंच दिसतोय त्याच्यानंतर लोकांना पाणी वगैरे ऐन यात्रे सायदापूर पाण्यापासून वंचित होतं हे सायदापूरच्या लोकांना सांगण्याची गरज नाही दुसरी गोष्ट पेयजल योजना ही गेली तीन ते ती चार वर्षापासून रखडलेली आहे सैदापूरचा विकास होत असताना किंवा विकास हो म्हणून आम्ही बरेच आंदोलन केले की विकास व्हावा म्हणून पण राष्ट्रीय दबावापुठे की जे उमेदवार आहेत समोरचे कोंडव्यातले दादा यांनी वरिष्ठांना ला फोन लावून या योजनांमध्ये किंवा या भ्रष्टाचारामध्ये त्यांनी साथ दिली तर आम्हाला दादाला हे सांगायचं होतं की तुम्ही तुमच्या गावाचा विकास बघा तुम्ही तुमच्या गावामध्ये आज ठराविक बावतींना ठराविक भावकींना टार्गेट करून तुमच्या गावामध्ये राजकारण करताय तुमच्या गावाचा जर विकास तुम्ही करू शकला नाही तर तुम्ही आमच्या सायदापूरचा विकास काय करणार जे काही कट केली आणि हेच उमेदवार आज म्हणतायत की मी तुमच्या गावाचा विकास करतो जर तुम्हाला गावाचा विकासच करायचा होता तर तुम्ही कोपरा सभा ही गावामध्ये घ्यायला पाहिजे होती मग तुम्हाला कळाला असतं की काय विषय येतो कारण तुम्ही कोपरा सभा घेतली कॉलनीत नाही कॉलनी म्हणजे हे मुख्य गाव नाही गावठाराचं जे तुम्ही आतापर्यंत नुकसान केलेलं आहे हे कधी ना भरण्याजोगा हो आहे तुम्ही जातीवंत पैलवान हा असा असतो की तो कुस्ती खुणून विजय होतो दादा तुम्ही समोरच्या पैलवानांना हात जोडून विनंती करून गोड बोलून पैशाचे आम्ही दाखवून त्यांचे फॉर्म माघारी घेतले तुम्ही जरी भविष्यात निवडून आला तरी तुम्ही तुमचा हा गुलाल तुमच्या अंगावर नसणार हा तुम्ही लोकांना हातापाय जोडून तुम्ही निवडणूक जिंकणार जिंक जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे त्यामुळे तुमचा झालेला होणार विजय हे कितप्यात असेल किंवा नसेल ही जनताच ठरवेल आणि जनतेला मला हे सांगणार आहे या सतरा अठरा गावाला किंवा जिल्हा परिषद गटाला आणि कोंढव्या हे सांगणार आहे की तुम्ही कुठल्याही यांच्या जोर जबरदस्ती किंवा याला बळी न पडता तुम्ही तुमचं मतदानातून तुमचा राग व्यक्त करा गावाचा हे आमचं तुम्हाला विनंती आहे आणि शिवसेनेतर्फे मला सर्वांना असं सांगायचं शिवसैनिकांना की तुम्ही हे राजेंद्र भाऊंडला आपल्या घड्या चिन्हावर मतदान करावं आणि खाली कोंडवेगानामध्ये तुम्ही हेलिकॉप्टरला मतदान करावं अशी माझी शिवसैनिकांना विनंती आहे मी आणि आपले जे आणि पंचायत समितीचे उमेदवार दादा त्यांचं झेडपीला चिन्ह घड्याळ आहे आणि पंच समितीला हेलिकॉप्टर आहे हेलिकॉप्टर हे चिन्ह काय आहे हे आपण जी पत्रकं वाटतो आहे मागे त्याचं सविस्तर आपण कारण लिहि लिहिलेलं आहे तर ते नक्की सगळ्यांनी वाचा आणि आपल्याला इथं कुणावर टीका न करता आपल्या गावाचा विकास कसा करता येईल इथलं पुढं राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यामुळे आपल्याला हे खंबीर नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि कुठलंही इथलं पुढं काम असलं ना तर गावातले तुम्ही जे प्रमुख लोक आहेत ते आमच्यापर्यंत घेऊन या आणि आता न नुकत्याच त्यांनी अजितदादांची जागा घेतलेली आहे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे आपण मार्फत मार्फतसुद्धा आपण गावाला निधी आणू शकतो आणि तुमच्या गावातले जे आजपर्यंत कामं रखडलेली होती ती प्राधान्यानं कशी करता येईल ह्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया आणि एकशे एक टक्का याला यश येणार आमच्या शब्दाला हे मी आज तुम्हाला इथे वचन आणि आपल्याला पुढचा उमेदवार काय करतो त्यानं काय केलं हे न लक्षात घेता कुणी किती सभा मोठी घे मोठी घेऊ दे सैदापरात सैजापुरात सुद्धा मी आज सांगते पवारांची पॉवरच इथं जास्त चांगली चालणार हे मागणं आपण कधीच जाती जातीचं जातीपातीचं राजकारण दादानी केले नाही वेळ वेळ संयम ह्याचे ने, नेहमी ने समा आम्ही पायमुली करतो आणि इथून पुढं देखील करत राहणार आहे त्यामुळं कुणी माझ्या लाडक्या बहिणी आहेत इथं लाडके भाऊ आहेत त्या लाडक्या बहिणींनी बहिणींचं जे आपण चालू केली योजना ही खरी संकल्पना ही अजितदादांची संकल्पना आहे त्यामधून लाडक्या बहिणींना गरजूबाई महिलांना याचा आत जास्तीत जास्त लाभ मिळालेला आहे आणि असेच लाभ किंवा ह्या ज्या योजना आहेत ह्या अखंडितपणे चालू राहावा असं जर का आपल्याला वाटत असलं तर आपण माझ्या माता भगिनींनी जास्त घरात गृहमंत्री जे आहेत आमचे ते आमच्या माता भगिनीच आहेत आणि घरात जर का एक म लेडीज म लेडीज नसली घरात महिला नसली तर काय प्रॉब्लेम येतो इथे सगळ्या माझ्या दादांना माहिती आहे तुम्ही घ घरातनं बाहेर पडता पण घरातलं नियोजन सगळं महिलांवर अवलंबून असतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे नियोजन आपल्याला करावं लागतं आणि हे नियोजन करता करता कुठंतरी आपल्या संसारातनं कुणावर अवलंबून न राहता ही या योजनेच्या मार्फत आपल्याला काय काम होईना म्हणजे <coughs> दीड हजाराची किंमत खूप रक्कम नाही आहे ही पण ती खरोखर जो आहेत महिला त्यांना आहे की दीड हजाराची काय किंमत आहे ती आपण ते पैसे वाचून काहीही करू शकतो बऱ्याच आम्ही महिलांचं आम्ही महाराष्ट्रात फिरतो सातारा जिल्ह्यात फिरतो बऱ्याच महिलांनी ते दीड दीड हजार रुपये वाचून काहीतरी उद्योग स्वतःचा नि निर्माण आहे काहीतरी बचत करून बचत गट आहेत आपले सगळे तर त्या माध्यमातून काहीतरी उद्योग निर्माण केलेत पण आज मी इथं अगदी ठामपणे सांगते आज आपल्या महिला सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत आपल्या महिला आयोगाच्या रूपाला ते छगन आदितीताई बालविकासच्या माध्यमातून काम करतात या तिन्ही महिला काम करते आज मी कोंडेवे गावातनं सदस्य म्हणून काम करते पण आज आपल्याला पंचायत समितीला झेडपीला लावंगरदा जर का लावंग दादांसारखं जर का नेतृत्व मिळालं तर नक्कीच आपल्या कामाला सगळ्यांच्या कामाला यश मिळेल आणि आपण सगळेजण नक्कीच मदत कराल एवढी अपेक्षा व्यक्त करते आणि अजितदादा पवारसाहेब यांचं या ठिकाणी पृथ्क निधन झालं त्यांना प्रथम मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्याचप्रमाणे माझे दुसरे नेते स्वर्गवशी भाऊसाहेब महाराज यांनासुद्धा मी प्रथम या ठिकाणी अभिवादन करते आणि आज या ठिकाणी सायदापूरमध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा श्रीमताई जाधव त्याचप्रमाणे या साहेपूरचे माजी सरपंच विलासराव पवार श्रीकांत पवार रवींद्र पवार मोहन पवार मधुकरराव रवींद्र पवार जीवन पवार दिलीप पवार दत्ता पवार आणि आदरणीय व्यासपीठ आणि गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो आज या ठिकाणी जिल्हा परिषदे पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भामध्ये ही आज या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे आमच्या दा अजितदादांचं निधन झाल्यानंतर पक्षाकडून आम्हाला या ठिकाणी व्ह्यू बजावला होता की कुठेही असे ही पहिल्यांदाच आता मी बोलतो इथं कुठेही भाषण करायचं नाही कुठेही सभा घ्यायची नाही कुठेही रॅली काढायची नाही फक्त जे आपलं म्हणणं आहे ते गावात घरोघरी जाऊन पोचवायचं हो जा। आणि प्रत्येक ग्रामस्थांना जाऊन भेटायचं त्या सभास्थानाला जाऊन भेटायचं त्या मतदाला जाऊन भेटायचं जा। आणि आपलं म्हणणं मांडायचं असं आम्हाला पक्षाकडून आल्यामुळे आम्ही कुठेही सभा घेतली नाही कुठेही रॅली घेतली नाही आणि काहीच नाही पहिल्यांदा हे पहिल्यांदाच या ठिकाणी आज आम्ही सायदापूरमध्ये आलेलो आहे आपल्या गावातील लोकांनी आमच्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार आहे मी या सायदापूरच्या संदर्भामध्ये मी स्वर्गवशी राजे भोसले यांच्याबरोबर गेली तीस वर्ष म्हणजे माझे राजकीय गुरु आपण म्हणाल तर राजे भोसले यापूर्वी माझा जन्म हा बारामती झालेला आहे माझं दहावीपर्यंत शिक्षण बारामती झालेलं आहे आम्हाला नेता माहिती कोणतं फक्त शरद पवार आणि त्यानंतर अजितदादा म्हणजे शालेय जीवनापासून माझा एकच नेता ते म्हणजे शरद पवार अजित पवार आणि सातारला आल्यानंतर मग स्वर्ग असे राजे बसले आणि त्यांच्या माध्यमातून मी या सायदापूरमध्ये गेल्या तीस वर्षापासून येतो आहे या सायदापूरचे जे काय गावठांची परिस्थिती गावातल्या पिण्याच्या संदर्भामध्ये या सर्व मला सर्व या गावची मला माहिती आहे तर त्या संदर्भात ज्या काय आडीअडचणी असतील त्या निश्चितपणे मी ते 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 या ठिकाणी पुढील काळामध्ये या ठिकाणी सोडवीन आमचे नेते आदरणीय अजितदादा यांचं जे प्रश्न सणावजी पकड होती त्या त्या तशाच पद्धतीने या गावचे जे तरुण मुलं आहेत त्यांना आज या ठिकाणी रोजगार नाही आहे मी जर आपण मला निवडून दिलं तर मी माझी माझी संकल्पना अशी आहे की तर आ आय टी फर्म या ठिकाणी आली पाहिजे जसे आता इथं लिमचात इथं नागेवडेल येते जेणेकरून इथला जो तरुण वर्ग आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे आपल्याला सातारामध्ये एम आय डी सी नाही तर एम आय डी सीचा प्रश्न आहे इथं दोन चार कंपन्या या ठिकाणी आणल्या पाहिजेत कारण मी बारामतीला पूर्वीची बारामती बघितली आणि आत्ताशी बघितली तिथं फार मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आलेले आहेत फलटण असेल या ठिकाणी खांडा खांडाळ्याला कंपन्या झालेल्या आहेत करंटला झाल्यात पण आपला सातारचा विकास झाला नाही तिथून पुढच्या काळामध्ये तरुणांना या ठिकाणी महत्वाचा रोजगार देण्यासाठी निश्चितपणे मी या ठिकाणी प्रयत्न करेल आणि अजितदादांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि अजितदादाला जर आपल्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण या ठिकाणी मी जिल्हा परिषदला घड्याळ्या चिन्ह उभं राहिलेलो आहे आणि पंचायत समितीला आमचे गणेश निंबाळकर हे त्यांनी फॉर्म भरला होता परंतु दबावतंत्राच्या माध्यमातून त्यांनी त्यांना फॉर्म काढायला होता आणि नाहीलास तो मला फॉर्म भरायला लागला आहे मला पंचायत समिती मी इच्छुक नव्हतो पण मला नाहीलास तो मला फॉर्म ठेवा लागलेला आहे आणि पंचायत समितीचे खून हेलिकॉप्टर आहे तर आपण जिल्हा परिषदला घड्याळ आणि पंचायत समितीला हेलिकॉप्टर या चिन्हावर आपण या ठिकाणी बटन दाबून आपण मला जर आपण संधी दिली तर आपण हा मतदार राजा आहे इतक्या दिवस तुम्ही माझ्यावर प्रेम केलं म्हणून मी गावच्या सरपंचापासून ते महाराष्ट्राचा अध्यक्षपर्यंत जा जाण्याचा जा योग मला आपल्यासारख्या कार्यकर्त्यांमुळं ज्यांनी माझ्या मला आशीर्वाद दिले त्यांच्यामुळे मोठं झालेलं आहे इथून पुढच्या काळामध्ये असेच आशीर्वाद जर आपण मला दिले तर निश्चितपणे मी या गटाचा निश्चितपणे या ठिकाणी विकास करेल आमच्या नेत्या या ठिकाणी अजितदादांच्या पत्नी या उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत त्यांचा मुलगा पार्थ पवार हा माझा मित्रच आहे निश्चितपणे पुढील काळामध्ये त्यांच्या माध्यमातून या सैदापूरचा आणि लिमगाटाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही असंच प्रेम आपण मला या ठिकाणी द्यावे आणि आपण मला काम करण्याची संधी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या ठिकाणी भाषण संपवतो धन्यवाद धोरण असं आहे की अजितदादाच्या दुःख प्रचार करायचाच नाही फक्त घरोघरी जाऊन मतदारांना भेटायचं आपली भूमिका समजून सांगायची अख्खा महाराष्ट्र दुःखात असताना आपण निवडणूक हा विषय डोळ्यासमोर ठेवून निवडणुका येतील जातील पण आज आपण दुःखाच्या छायेत उभे ठीक आहे काल त्यावरचं औषध आहे उद्या आपण हीच ही, ही गोष्ट दुःख थोडंसं कमी होईल आणि त्या सगळ्या दो ह्याचं पालन करून भाऊ आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन हिता आले खरं तर अजितदादावर किंवा शरद पवारांच्यावर अख्ख्या महाराष्ट्रानं प्रेम केलं आजही करतायत पवार कुटुंब जर महाराष्ट्राच्या राजकारणात जर नसतं ना तर पश्चिम महाराष्ट्राचा जो काही विकास झाला आहे तो आज आपल्याला बघायला मिळाला नसतो असं ठीक आहे राजकारण आहे कोण काय बोलणार कुणी टीका करणार सगळी धोरणं सगळ्याला पटतीलच असं नाही त्याचे चुकरीचा प्रश्न आहे आपल्याला त्या विषयात जायचं नाही भाऊ या ठिकाणी आले अजितदादांच्यावर प्रेम करणाऱ्या सैदापूरमधल्या सगळ्या लोकांना माझी एक कळकळीची विनंती आहे की खरी श्रद्धांजली मताच्या रूपानं भाऊंना मत देऊन अजितदादाला श्रद्धांजली व्हाल याबद्दल माझ्या मनात शंका नाही तुम्हीही ते कराल एवढं बोलतो आणि भाऊ इथं आल्याबद्दल आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो त्यानंतर एक सूचना आहे की आता इथून रॅली निघल आणि रॅली संपल्यानंतर जेवणाची व्यवस्था सोपेत केलेली कृपया सगळ्यांनी जेवणासाठी